नमस्कार मित्रांनो, नवरी मी हिटलरला पुढील प्रोमोमध्ये लीला स्वतःच्या संसाराची बाजी लावून अंतरासाठी प्रयत्न करत असते. खरं तर हे फक्त मालिकेत होऊ शकतं, पण एजे मात्र प्रयत्न करत असतो लीला आणि त्याच्या संसारासाठी. ॲनिव्हर्सरी असल्यामुळे तो जय्यत तयारी करतो. रात्री तो लीलाला रूममध्ये बोलून घेतो. खरं तर त्याला तिला सरप्राईज द्यायचं असतं, पण काही माहीत नसल्यामुळे आपल्याला एजे रूममध्ये बोलवतो याचा लीलाला प्रॉब्लेम असतो, कारण ती विचार करते अंतराताईंना काय वाटेल. विशेष म्हणजे जे अंतराताईला काही आठवतच नसतं, पण तरी एजेंनी का बोलवलं हे बघण्यासाठी ती जाते. रूममध्ये अंधार असतो. ती म्हणते, एजे कुठे गेले तुम्ही? तो आता हातामध्ये दिवा घेऊन येतो आणि म्हणतो, हॅपी ॲनिव्हर्सरी मिसेस लीला अभिराम जागीरदार. तो खूप आनंदात तिच्याकडे बघत असतो. लीला मात्र गोंधळून त्याच्याकडे बघते आणि म्हणते, एजे आपली ॲनिव्हर्सरी तुमच्या लक्षात आहे? तो म्हणतो, लीला खरं तर ही ॲनिव्हर्सरी मला खूप छान सेलिब्रेट करायची होती सगळ्यांसोबत, पण अंतरा आयुष्यात आली आणि सगळंच बिघडून बसलं. आजी कपाट उघडते आणि म्हणते, ही फाईल कसली? ती आता उघडते आणि रिपोर्ट वाचते. तिला आता धक्का बसतो. ती म्हणते, लीला कधीच आई होऊ शकणार नाही. आता आजीच्या हातातून फाईल गळून पडते. लीलाला पाडण्यासाठी सरू आणि लक्ष्मी आता वेगळाच प्लॅन करतात. त्या किचनमध्ये तेल की पाणी पाडून ठेवतात, म्हणजे लीला येणार आणि घसरून पडणार. त्याचप्रकारे लीला येते, पण एक्झॅक्ट तिथेच थांबते. सरू म्हणते, वहिनी ती तर थांबली, त्यावर गेलीच नाही. आता काय करायचं आहे? आपल्याला तिला पाडायचं आहे ना? लक्ष्मी म्हणते, थांब गं सरू. तेवढ्यात अंतरा येते आणि लीलाकडे जात असते. आता मात्र सरू आणि लक्ष्मीचे धाबे दणाणतात. आता नेमकी अंतरा तिथेच पाऊल टाकते आणि सटकते, पण ती पडायला लागल्यानंतर लीला तिला सावरते. पण अंतरा एवढी हुशार असते की लीलाचं मंगळसूत्र पकडते आणि खेचते. आता लीलाने सावरल्यानंतर ती गळ्याला हात लावते तर मंगळसूत्र खाली पडलेलं असतं. आता अंतरा लीलाकडं अपराधासारखं बघते, पण एजेला मात्र खूप राग येतो, कारण हे सगळं जाणीवपूर्वक केलं असं एजेला दिसतं. तुम्हाला काय वाटतं, हा लीलाचा अतिरेक आहे का की अंतराचा संसार वाचवायचा? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.